सम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून प्रभाग क्रमांक दहा मधील श्री तुळजाभवानी माता मंदिराच्या आवारात तब्बल पन्नास लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या भव्य सभामंडपाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी काल सायंकाळी आमदार सीमा हिरे यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करीत महिला मंडळाच्या वतीनं प्रमुख मान्यवरांसह औक्षण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करण्यात आले. तसेच फीत कापून या भव्य सभामंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान आमदार सीमाताई हिरे व भाजप नेते महेश हिरे यांनी तुळजाभवानी मातेला ओटी अर्पण करीत दर्शन घेतले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिला मंडळाच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, जान्हवी तांबे, कल्पना पाटोळे, उषाताई बेंडकुळे यांचा खास पैठणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वच उपस्थित मान्यवरांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. तर मंदिराला सहकार्य करणाऱ्या माजी नगरसेवक मधुशेठ जाधव, नंदुशेठ जाधव, गणेश बोलकर यांचाही महिला मंडळाच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना ठाकरे पक्षाचे सुभाष गुबाडे यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनात भाजप पक्षात प्रवेश केल्याने त्यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांनी विकास कामांसह पश्चिम मतदारसंघात असंख्य मंदिरांना सभामंडप बांधून मोठ्या प्रमाणात देव, देश आणि धर्माचे कार्य केले असून यापुढे त्यांचा उल्लेख हिंदू रणरागिणी असा करावा असे सांगत आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचं भाजपा पदाधिकाऱ्यांनी कौतुक व्यक्त केले.
पश्चिम विधानसभा मतदार संघात मागच्या दहा वर्षात सगळ्यांनी ब्रिज दिलं, पण माझ्या ह्या भगिनींच्या माध्यमातून मी अशी इच्छा व्यक्त करतो की नंदुशेठ, तुम्ही या सातपूर पंचक्रोशीत अनेक मंदिरांना हातभार लावला, अनेक मंदिरं बांधले, हिंदू रक्षक म्हणून काम केलं. त्या हिंदू रक्षकाच्या मंदिरावर कळस करण्याचं काम पूर्ण सभागृह या सातपूर पंचक्रोशीत जर दिले असतील तर आमदार ताईंच्या निधीतनं दिलेले. तर खऱ्या अर्थाने या इथून पुढे ताईंचा उल्लेख सर्वांच्या परवानगीने ही खरी हिंदू रागिणी, हिंदू रक्षक म्हणून करावा, मी अशी सर्वांना विनंती करतो. आणि या मातेचरणी मी ताईंना दीर्घायुष्य लाभो आणि इथून पुढे अशी शक्ती ज्या मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम होता हिंदूंचे, त्या हिंदूंच्या मंदिराला प्रत्येक मंदिराला ताईंनी सभागृह दिलं. म्हणून माझी ही मागणी की इथून पुढे उल्लेख करताना अध्यक्ष साहेब ताईंचा हिंदू रणरागिणी म्हणून उल्लेख करा. कार्यसम्राट खूप झाले.
मंदिरासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार व्यक्त करीत सर्वात मोठा सभामंडप बांधून दिल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांच्यासह मान्यवरांचे श्री तुळजाभवानी माता मंदिर संस्थेच्या अध्यक्षा कल्पनाताई ठोंबरे यांनी आभार व्यक्त केले.
नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे यांचे कार्य खूप वाखाणण्याजोगे आहे. सातपूर परिसरात अनेक ठिकाणी ताईंनी व्यायामशाळा, मंदिरे, सभामंडप, श्री स्वामी समर्थ केंद्र, श्रमिक नगरला वाचनालय अशा अनेक सुविधा प्राप्त करून देण्यासाठी अथक प्रयत्न केले. आम्हाला अवश्य अशा सुविधा मिळवून देण्यासाठी आमच्या माधुरी ताईंनी नेहमीच विनंती करून ही कामे पूर्ण करून घेण्यास अथक प्रयत्न केले. सीमाताईंनी आमची मागणी पूर्ण केली. जाधव संकुलमधील परिसरात तर काय, पूर्ण सातपूर परिसरात असा सभामंडप कुठेच नाही. ताई, आपणास मी विनंती करते, सहकार्यातून उपलब्ध झालेला हा सभामंडप जाधव संकुलमधील रहिवासी यांना फार मोठा उपयोग होणार आहे. मोठमोठी कार्य यशस्वी करणाऱ्या आमच्या कार्यसम्राट सीमाताई हिरे यांना कार्यामुळे कार्यसम्राट असे म्हटले आहे. मी खूप खूप आभार मानते. तसेच बोलकरताई असो, समाधान भाऊ देवरे असे, जान्हवी तांबे असो, भगवान भाऊ काकड असो, कल्पना पाटोळे असो, बाळासाहेब जाधव असो, भगवान काकड या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देते. अशीच आपली मोलाची साथ आम्हाला नेहमीच मिळत राहो ही आई तुळजा तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करते. अनेक लोकांनी आम्हाला मदत केली, सर्वांचे नाव घेणे शक्य नाही. सर्वांना धन्यवाद देते.
आमदार सीमाताई हिरे यांनी भव्य असा सभामंडप बांधून दिल्याबद्दल आभार व्यक्त करीत पुढील काळात सर्व नागरिकांनी भाजपच्या उमेदवारांना पाठीशी उभे राहावे असे आवाहन माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर यांनी केले.
संकुलला खरंच ताईंचे मनापासून आभार मानते. ताई, मी प्रभागातल्या सगळ्या रहिवाशींच्या वतीने आणि जाधव संकुलच्या वतीने खूप असा दिव्य असा डोम तयार झालेला आहे इथं. खरंच जाधव संकुलमध्ये सातपूर परिसरामध्ये एक नंबर असा डोम तयार झालेला आहे जाधव संकुलमध्ये आणि एक राधाकृष्ण नगरला रेणुका माता मंदिरात तिथे असाच एक डोम ताईंच्या माध्यमातून झालेला आहे. खरंच ताई, खूप मी मनापासून तुमचे आभार मानते की प्रभाग क्रमांक दहा मध्ये जास्तीत जास्त निधी हा ताईंच्या माध्यमातून आलेला आहे. कधीच निराश करणार नाही आणि ते सदैव भारतीय जनता पार्टीशी खंबीरपणे उभे राहतील एवढं मला माहिती आहे. खरंच आहे ना? पुढे पाच सहा महिन्यात इलेक्शन आहे महापालिकेची. खरंच तुम्ही आमच्या पाठीशी कोणतेही उमेदवार द्या, मीच नाही, कोणतेही उमेदवार दिले तर हो हो बघा ताई, आप खरंच म्हणजे तुमचे खरंच सगळ्यांच्या मनापासून आभार. सगळ्यात जास्त मी ताईंचे आभार मानते की ताईंनी प्रभाग दहासाठी जास्तीत जास्त निधी दिल्याबद्दल. पुढेही ताई देणारच आहेत. धन्यवाद.
राज्यात महिला आमदारांमध्ये पहिल्या क्रमांकाचे मताधिक्य दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करीत प्रभाग क्रमांक दहा मधील विविध विकास कामांची माहिती देत यापुढेही महायुतीला पाठिंबा द्यावा असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
आपल्या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या नवमीच्या खूप मनापासून शुभेच्छा देते.
या परिसरात जाधव संकुलमध्ये आज या अतिशय सुंदर अशा वास्तूचं लोकार्पण झालं आहे. आज नंदुशेठ जाधव यांनी या वास्तूचं लोकार्पण केलं. बऱ्याच वेळा तुळजाभवानी मंदिरात आल्यानंतर आमच्या या महिला भगिनी, सर्व महिला मंडळ, या परिसरातील नागरिक सर्वांचीच मागणी होती की अनेक धार्मिक कार्यक्रम असतील, आता आपण येण्याआधीच त्यांचा सप्तशतीचा पाठ सुरू होता, त्यामुळे काही ना काही धार्मिक विधी हे सतत इथे होत असतात आणि त्याकरता सभामंडपाची नितांत आवश्यकता होती. त्यामुळे जवळपास पन्नास लाख निधी देऊन आज या सभामंडपाचं लोकार्पण होत आहे. अतिशय सुंदर असं सभामंडप तयार झालेलं आहे. इथे छोटं मंगल कार्यालयच म्हटलं तरी त्या पद्धतीचा हा सभागृह झालेला आहे आणि विविध कार्यक्रमांकरता सुद्धा हा आपल्याला सभामंडप वापरता येणार आहे. की या परिसरात प्रभाग दहा मध्ये जवळपास दहा तरी सभामंडप कमीत कमी बांधलेले असतील, त्यापैकी हा सगळ्यात मोठा असा हा सभामंडप आहे. आमच्या या महिला भगिनी या फक्त पूजा करणाऱ्या नसून रणरागिणी आहेत. इथे खऱ्या अर्थाने त्यांची सगळ्यात मोठी सेवा ही आमच्या सगळ्या भगिनींची आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बऱ्याच कामांचा उल्लेख माझ्याकडे आला, खरं तर तुम्हाला मी आता वाचून दाखवणार नाही, जवळपास एक पान इथे मी सहज सांगितलं की इथले काय कामं झाले. कृष्णनगर, विश्वासनगर, पवार संकुल, अशोकनगर, राज्य कर्मचारी, त्याचबरोबर समृद्धी नगर, अशोकनगर, दत्त मंदिर, अशा बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे जी मागणी या परिसरात नागरिकांची होती, छोटी मोठी काम कामं आपल्यापर्यंत सगळ्यांच्या माध्यमातून आली, ती सगळी आतापर्यंत पूर्ण केलेली आहे. खरं तर आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम धन्यवाद मानलं पाहिजे. सगळ्यात जास्त मतदान म्हणजे महाराष्ट्रातल्या एक नंबरचं मतदान मिळवण्याचं काम हे सगळं आपल्यामुळे झालंय, त्यामुळे तुम्हाला सगळ्या हे मतदानाचं श्रेय जाते. सत्तर हजाराने मतदान हे जास्त मिळालं आणि महाराष्ट्रात जेवढ्या महिला निवडून आल्या त्यामध्ये एक नंबरची मतं मिळाली, त्याच्या सगळ्यात तुम्ही त्याच्यातल्या मोठ्या सिंहाचा वाटा हा आपला आहे. खऱ्या अर्थाने गोर गरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला सगळ्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं हे आपलं सरकार आहे. लाडकी बहीण असो किंवा कुठलीही योजना असो, ही आपल्याच सरकारने आणलेली आहे. परंतु एकच आवाहन मी या निमित्ताने करणार आहे. आता ताईंनी सांगितलं की हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, यापूर्वी तुम्ही चार नगरसेवक निवडून दिलेले आहेत आणि त्यामुळे मी पुन्हा आपल्याला सांगेन की आता जी महापालिकेची निवडणूक होईल त्याकरता सुद्धा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचा खंबीर पाठिंबा हा आम्हाला लागणार आहे. आमचे जे कोणी चार उमेदवार असतील त्या सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही महायुती म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून खंबीरपणे उभ्या राहा. राज्याकडून, केंद्राकडून आपल्याला निधी जर इथे आणायचा असेल, आपल्याला जर कामं पुढच्या काळात करायचे असतील अजूनही विकास कामं, तर निश्चितच आपल्याला आपलं जर सरकार इथे महानगरपालिकेत असली, आपली सत्ता असली तरच आपल्याला निधी मिळून आपले कामं करता येतील. त्यामुळे आपण पुढे देखील आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. माता की जय. श्रीराम. जय.
या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी भाजप नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, किसन विधाते, शिवाजी शहाणे, भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, राज हिरे, गौरव बोडके, राजेंद्र दराडे, इंद्रभान सांगळे, दिनकर कांडेकर, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, प्रवीण पाटील, सुरेश बंधुरे, समाधान देवरे, बजरंग शिंदे, अशोक जाधव, बाळा राजू पाटील, प्रेम पाटील, मनोज तांबे, गोकुळ नांगरे, निलेश जोशी, बाळा निगळ, शरद शिंदे, किरण पाटोळे, विवेक गांगुर्डे, सुभाष गुबाडे, संजय शिंदे, शुभम चिखले, विकी पाटील आदी असंख्य भाजप पदाधिकाऱ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्री तुळजाभवानी माता मंदिर संस्थेच्या अलकाताई घाटोळ, प्रतिभा रायते, आशा जाधव, हिरा नहिरे, अनिता बनकर, मंगला माळोदे, रजनी राऊत, मनीषा जाधव, सपना बांगर, सोनाली चांदणे, सविता वाजे, शारदा वानखेडे, विठाबाई मेंढे आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.